हा घरचा कार्यक्रम आहे. हे आपलं भाजप म्हणजे आपलं घर आहे. कारण मी सर्वात स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आणि आता हे 15 वर्ष झाले, 16व्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल याची मला खात्री आहे. पियुष गोयल जे आले होते आणि त्यांच्यासाठी प्रचारासाठी मी आलो होतो तिकडे, आणि तेव्हा मी म्हटलं होतं की आपण नुसता एक कॅन्डिडेट निवडून देत नाही आहोत, तर आपण एक मंत्री निवडून देत आहोत. तर तसंच ह्या वेळेला आपल्या ह्या परिसरातून आपला एक कॉर्पोरेटर निवडून देण्यात येणार आहेच, पण तो एखाद दिवस सांगता येत नाही, कारण भाजप नवीन नवीन लोकांना संधी देत असते, म्हणून सांगता येत नाही का एखादा ह्या वेळेचा महापौर सुद्धा इथून निवडून गेलेला असेल. मला वाटतं. त्या सर्वांना अभिनंदन, सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा.
भाजपचा महापौर होईल आणि मी भाजपचा मोदींचा भक्त आहे आणि भाजप माझं घर आहे. महेश कोठारेंसारखे सेलिब्रिटी आता.
असं असं कोण म्हणताय?
महेश कोठारे.
कोण आहेत ते?
अभिनेते आहेत ते.
आ?
दिग्दर्शक, अभिनेते, मराठी अभिनेते.
अच्छा, ते भाजपचा महापौर होईल म्हणतात. नक्की मराठी आहेत ना ते? नक्की मराठी आहेत ना ते? म्हणजे मला शंका वाटते. ते कोणत्याही पक्षाचे असू द्या, प्रत्येकाला मताचा अधिकार आहे. पण आपण एक कलाकार आहात आणि तुमचं सिनेमे फक्त भाजपच्या लोकांनी बघितलेले नाहीयेत. हा, तात्या विंचू चावेल तुम्हाला.
राऊत सर, सध्या
असं बोलला तर तात्या विंचू असं मराठी माणूस होता, रात्री चावावेल येऊन गळा दाबेल.
राऊत सर, सध्या दिवाळी सुरू आहे आणि फटाकेही फुटत आहेत. या फुटणाऱ्या फटाक्यांचा संदर्भ देत एकनाथ शिंदे असं म्हणाले की महायुतीचा ॲटम बॉम्ब लवकरच फुटेल. महाविकास आघाडीचे सगळे फटाके आहेत, लवंग्या, सुरसुऱ्या.
बोलू द्या.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.